ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण Police bharti महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत ग्राउंड संदर्भात आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे Police bharti cut off संदर्भात. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीचा कोणत्या विद्यार्थ्यांचा, पुरुषांचा, महिलांचा कोणत्या कॅटेगरीसाठी किती कट ऑफ लागणार आहे हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो, कारण यावर्षी आणि मागच्या वर्षामध्ये प्रचंड प्रमाणात फरक आहे मित्रांनो. तो फरक काय ते पण सांगतो, कट ऑफ पण सांगतो आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे आता मित्रांनो ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे ते बाकीचे विद्यार्थी बाद होणार आहेत, त्यांचं नाव यादीमधून रद्द केलं जाणार आहे डबल फॉर्म भरणारे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे आता हे होतं, ज्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेला होता त्यांचे फॉर्म तर बादच होणार आहे, परंतु महत्त्वाचा जो काही मुद्दा होता ते ग्राउंड कधीपर्यंत होणार आहे आणि यादीमध्ये काय काय माहिती आहे, यादी कशी तयार करण्यात आलेली काय आहे, सगळं काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. Police bharti संदर्भात येणाऱ्या समोरची अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओला आता शेअर पण करून द्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो अगोदर लक्षात घ्या. तुम्हाला मी कट ऑफ नंतर सांगतो, त्याच्या अगोदर लक्षात घ्या की तुमचं जे काही ग्राउंड आहे ते जून महिन्यामध्ये मित्रांनो सुरू होणार आहे. जूनच्या अखेरपर्यंत अशी एक बातमी समोर आलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर जूनच्या अखेरपर्यंत तुमचं पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा एक असा समोर आलेला आहे. आता मित्रांनो डबल फॉर्म कोणाचे रद्द होतील ती पण माहिती समोर आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो ते एक हमीपत्र भरलेलं नाही आहे, आता ते कोणतं आहे ते सांगतो. डबल फॉर्म भरपूर विद्यार्थ्यांनी भरलेला आहे मित्रांनो आणि शासनाने त्यांचा फॉर्म न रद्द करता त्यांच्याकडून एक हमीपत्र भरून घेण्याचा निर्णय घेतलेला होता की तुम्ही जर 4-5 ठिकाणी फॉर्म भरलेला आहे तर हमीपत्रामध्ये एकच फॉर्म भरा आणि एकच जिल्हा निवडा की जेणेकरून तुम्ही एकाच ठिकाणी ग्राउंड देऊ शकतात. आता काहींनी ते भरलेलं आहे आणि काहींनी भरलेलं नाही आहे. मग ज्यांनी नाही भरलेलं त्यांचा फॉर्म डायरेक्ट ऑलरेडी मित्रांनो म्हणजे ऑटोमॅटिक सगळे फॉर्म मित्रांनो रद्द होतील, त्यांचे बाद होतील, लक्षात घ्या. त्यांना डायरेक्ट ग्राउंड देता येणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे, तर त्यांचे फॉर्म बाद होतील हे त्यामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला होता मित्रांनो. आणि आता हमीपत्राची डेट पण गेलेली आहे. तर असं हे मित्रांनो डबल फॉर्म संदर्भात होतं. ठीक आहे, आता लक्षात घ्या. आता जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो असा होता की कट ऑफ संदर्भात तुमचं जे काही ग्राउंड आहे ते मी तुम्हाला बोललो जूनच्या अखेरपर्यंत खुशखबर पाहायला भेटणार आहे, हॉल तिकीट येणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ग्राउंड जून महिना जुलै महिन्यामध्ये मित्रांनो सुरू होणार आहे. हॉल तिकीट आल्यावर तसं मित्रांनो मी तुम्हाला कळवणार की हॉल तिकीट कधीपर्यंत येईल. आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला डबल फॉर्म संदर्भात पण बोललेलो आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि राहिला प्रश्न यादीचा, तर यादी तयार करण्याचं कामकाज या ठिकाणी मित्रांनो सुरू आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या.
की यादी मित्रांनो कोणत्या विद्यार्थ्यांची येणार आहे, ज्यांनी डबल फॉर्म भरलेले आणि ते हमीपत्र भरलेले नाही त्यांचे नाव कट होतील आणि डायरेक्टली कोणत्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड कधी घ्यायचं, हॉल तिकीट कधी या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध करायचं, त्याचं कामकाज आता सुरू आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता समोरचं म्हणजे कट ऑफ. कट ऑफ किती लागणार आहे मित्रांनो, तर लक्षात घ्या मित्रांनो, जो काही कट ऑफ आहे तो मागच्या वर्षी आणि या वर्षामध्ये फरक आहे, कारण मागच्या वर्षी जागा 18,000 होत्या, लक्षात घ्या किती होत्या 18,000, यावर्षी किती आहे 17,000. ठीक आहे, 1,000चा यामध्ये फरक आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं, मागच्या वर्षी पूर्ण डबल फॉर्म मित्रांनो अलाव होते मित्रांनो, पूर्ण डबल फॉर्म, कोणी पण डबल फॉर्म भरला तर तो मित्रांनो त्या ठिकाणी ग्राउंड देऊ शकत होता. आणि यावेळेस तसं नाही आहे, यावेळेस हमीपत्र भरून घेतलेलं आहे आणि ज्यांनी हमीपत्र भरलं नाही त्यांचे फॉर्म तर बादच होतील. ठीक आहे, हा झाला महत्त्वाचा मुद्दा. आता कट ऑफ किती लागेल, काय लागेल ते मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. तर बघा कट ऑफ मी तुम्हाला सांगतो, त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की एवढे मार्क तुम्हाला घ्यायचे मित्रांनो, एवढे मार्क असतील तर तुमची निवड होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यापेक्षा जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे की जेणेकरून तुमची निवड अजून मित्रांनो लक्षात घ्या अजून होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तर ओपनसाठी पुरुषांचा यावर्षी 42 लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या 42. त्याच्यानंतर महिलांसाठी किती लागणार आहे 36, लक्षात घ्या महिलांसाठी 36. त्याच्यानंतर समोरचं आहे तुमचं मित्रांनो EWS 38 लागणार आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी लागणार आहे 28. त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या OBC 36 लागणार आहे पुरुष, त्याच्यानंतर महिला लागणार आहे 27. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो समोरचं आहे SBC 38 लागणार आहे पुरुषांसाठी, त्याच्यानंतर महिलांसाठी लागणार आहे 26. तर लक्षात घ्या, ठीक आहे 26. त्याच्यानंतर NTचं आहे. आता NTचं जे काही मित्रांनो ते पुरुषांसाठी NTB, NTC आणि NTDसाठी जवळपास 37 लागणार आहे. आणि जे काही या ठिकाणी महिलांचा आहे, महिलांचा प्रश्न कसा आहे, त्यांच्यासाठी 28 लागणार आहे, 30 लागणार आहे, त्याच्यानंतर 30 लागणार आहे. म्हणजे NTB 28, NTC 30 आणि NTD मित्रांनो 30. अशा पद्धतीने पूर्ण NTC series आहे. त्याच्यानंतर VJA, VJAसाठी मित्रांनो 36 लागणारे पुरुष, VJA 36 पुरुष, त्याच्यानंतर महिला लागणारे 28, 28 महिला. त्याच्यानंतर राहिला प्रश्न SC आणि STचा, तर त्याच्यासाठी मित्रांनो पुरुषांसाठी 35 लागणार आहे आणि महिलांसाठी 27 27 लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने हे पूर्णपणे नियोजन मित्रांनो असेल, जसं मित्रांनो ग्राउंड होईल त्याच्यानंतर तर कळेलच. तर अशा पद्धतीने कट ऑफ लागणार आहे, एवढे मार्क असले तर तुमचे मित्रांनो या ठिकाणी मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस आहेत, एवढे घेण्याचा प्रयत्न करा आणि ग्राउंडची तयारी करा, कारण ग्राउंड तुमचं फिक्स मित्रांनो जून आणि जुलैमध्ये होणारच आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.